Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासणार आहे. आणि या सिरीज मधील हा भाग सात आहे मित्रांनो. यापूर्वी आपण या सिरीज मधील भाग सहा पाहिलेले, ते भाग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ते भाग पहा, परीक्षेसाठी फायद्याचे. त्यानंतर हा भाग पहा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Identify correct statement regarding Robert Koch. म्हणजे रॉबर्ट कोच यांच्या बाबत योग्य विधान आपल्याला ओळखायचंय. तर पहा, Robert Koch he is known as father of bacteriology, जीवाणूशास्त्राचे जनक म्हणतात, बरोबर आहे. त्यानंतर the causative organism of cholera Vibrio cholera was identify him, म्हणजे त्यांनी कॉलेराचा कारणीभूत जीवाणू शोधला होता. आणि he discovered hyper sensitivity phenomenon, त्यांनी हायपर सेन्सिटिव्हिटी सिद्धांत शोधला होता. तर हे तिन्ही विधाने त्यांच्याबद्दल बरोबर आहेत, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, ऑल ऑफ अबोव्ह, वरील सर्व, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया मित्रांनो. या पद्धतीचे आपण प्रश्न जे पाहतोय हे सर्व प्रश्न आपण टीसीएस पॅटर्न नुसार पाहतोय आणि जे टीसीएस चे आणि लॅब असिस्टंटचे आणि लॅब टेक्निशियनचे पीवायक्यू आहेत त्यामधून हे प्रश्न घेतलेत आणि अशाच पीवायक्यू एक हजार पीवायक्यू प्रश्नांचा आपण प्रश्नसंच बनवलेले, त्यामध्ये एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चन आन्सर आणि त्याचं एक्सप्लेनेशन अशा फॉर्मॅटमध्ये ते प्रश्नसंच जर तुम्हाला हवे असतील तर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर लगेच व्हॉट्सअप करा आणि तो प्रश्नसंच या परीक्षेच्या दृष्टीने फायद्याचा आहे. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण जो भाग सहा पाहिला होता त्यामधील हा प्रश्न आहे. ओके, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. पहा, father of antiseptic surgery is, antiseptic सर्जरीचे जनक कोण आहेत? आपण फुल डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, तर आन्सर कमेंट करा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which among the following is a contribution by Louis Pasteur, म्हणजे खालीलपैकी काय लुईस पाश्चर यांचं योगदान काय आहे ते आपल्याला सांगायचंय. तर पहा, लुईस पाश्चर यांनी पाश्चरायझेशन तंत्र विकसित केलं होतं, बरोबर. त्यानंतर फर्मेंटेशन देखील आणि रेबीज, कोलेरा आणि अँथ्रॅक्स याची वॅक्सिन, रेबीज, कोलेरा, अँथ्रॅक्सच्या लसी शोधल्या होत्या. ही तिन्ही त्यांनी योगदान दिलं होतं, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑल the above, वरील सर्व, बरोबर. तर लुई पाश्चर हे सूक्ष्मजीवशास्त्रातील क्रांतिकारक वैज्ञानिक होते, त्यांनी अनेक लसी तयार केल्या होत्या व अन्न संरक्षण तंत्र दिलं होतं. समोरचा प्रश्न, Mycobacterium leprae is also known as, मॅक्टो Mycobacterium लेप्रीला काय म्हणतात? पहा, तर त्याला म्हणतात हॅसन्स हॅन्सन्स बॅसिलस. राईट, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हॅन्सन्स बॅसिलस. ओके, लेप्रसीचा जो जीवाणू आहे मित्रांनो तो आहे एम लेप्री म्हणजे मायकोबॅक्टेरियम लेप्री आणि डॉक्टर गेरहार्ड हॅन्सन, कोणी? डॉक्टर गेरहार्ड हॅन्सन यांनी तो शोधला होता, म्हणून त्याला हॅन्सन्स बॅसिलस म्हणतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Drug of choice to treat leprosy is, कुष्ठरोगासाठी निवडलेले औषध कोणतं आहे? तर ते आहे dapsone. Right answer option four, dapsone. Okay, तर डॅप्सन हे कुष्ठरोगासाठी पहिलं प्रथम पसंतीचं औषध आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Mycobacterium tuberculosis is also known as, आता आपल्याला काय सांगायचं, मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस याला आणखी काय म्हणतात? तर त्याला कोच बॅसिलस असं म्हणतात. राईट आन्सर ऑप्शन दोन, कॅच कोच बॅसिलस. ओके, तर टीबीचा जीवाणू कोणी शोधला होता तुम्हाला सर्वांना माहित आहे, बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे, तर रॉबर्ट कोच यांनी. ओके, आणि टीबीचा जीवाणू रॉबर्ट कोच यांनी शोधला म्हणून त्याला कोच बॅसिलस असं म्हटलं जातं. समोरचा प्रश्न, करेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग मायक्रोस्कोप, आपल्याला सूक्ष्मदर्शक यंत्राबाबत योग्य विधान कोणतं आहे ते सांगायचे. ओके, तर पहा, electrons use in electron microscope बरोबर आहे. त्यानंतर first microscope by Antonie van Leeuwenhoek, तर हे देखील बरोबर आहे. आणि Noll and Ruska developed electron microscope हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑल the above, वरील सर्व. पहा, सूक्ष्मदर्शकाचा इतिहास अँटोनी व्हॅन लिओनहुक पासून सुरू होतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, all of the following are acid fast organism except, म्हणजे खालीलपैकी सर्व ऍसिड फास्ट सूक्ष्मजीव आहेत, अपवाद म्हणजे एक सोडून कोणता आहे? तर तो आहे स्टॅफिलोकोकस. राईट राईट आन्सर ऑप्शन चार, स्टॅफिलोकोकस. स्टॅफिलोकोकस हा ऍसिड फास्ट नाहीये मित्रांनो. हे जे आहेत मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस, नोकार्डिया आणि आयसोस्पोरा बेली हे ऍसिड फास्ट आहेत. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, मित्रांनो, ही सिरीज कंटिन्यू ठेवण्याचं एकच रिझन आहे, कारण जेवढे तुम्ही पीवायक्यू एमसीक्यू सॉल्व्ह करता, नजरेखालून घालवता, तेवढाच परीक्षेमध्ये त्याचा फायदा होतो. आणि अशाच एक हजार टेक्निकल क्वेश्चनचा आपण प्रश्नसंच बनवलेला आहे, तो पीडीएफ स्वरूपात आपण बनवलेला आहे. तो तुमच्या परीक्षेसाठी खूप युजफुल आहे. जे टीसीएस चे पीवायक्यू आहेत आणि आणखी जे लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंटचे पीवायक्यू आहेत ते सर्व त्यामध्ये आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये तो प्रश्न संच घ्यायचा आहे. परीक्षेसाठी खूप युजफुल आहे. आता पहा, bacterial structure involved in respiration is, म्हणजे श्वसन प्रक्रियेमध्ये सहभागी असलेली बॅक्टेरियाची रचना कोणती आहे ते आपल्याला सांगायचंय. तर ते आहे मिसोझोम. राईट आन्सर ऑप्शन तीन, मिसोझोम. ओके, मिसोझोम्स हे पेशीतील इन्व्हॅजिनेशन असून बॅक्टेरियामधील श्वसन, विभाजन यासाठी जबाबदार असतात. त्यानंतर समोरचा प्रश्न, correct regarding cocci are. Okay, cocci विषयी आपल्याला योग्य विधान कोणते ते सांगायचंय. तर पहा, कोकाय या स्फेरिकल शेप्ड बॅक्टेरिया आहेत, बरोबर आहे. त्यानंतर cocci chain of cocci is streptococci असते, बरोबर आहे. आणि cocci grape like cluster is staphylococci. Okay, तर हे तिन्ही बरोबर आहेत, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑल the above, वरील सर्व. कोकाय गोलसर जीवाणू असून साखळीत असल्यास स्ट्रेप्टोकोकी आणि गुच्छांमध्ये असल्यास स्टॅफिलोकोकी म्हणतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, comma shaped bacteria are known as, म्हणजे आपल्याला अल्पवक्र जीवाणू कोणते आहेत ते आपल्याला सांगायचंय. त्यांना काय म्हणतात? त्यांना विब्रिओ म्हणतात. राईट आन्सर ऑप्शन तीन, विब्रिओ. ओके, विब्रिओ प्रकारचे बॅक्टेरिया कॉमा आकाराचे असतात, हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर विब्रिओ कॉलरी, बरोबर, विब्रिओ कॉलरी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, which of the following is most resistant to sterilization, म्हणजे सर्वात निर्जंतुकीकरण प्रतिरोधक घटक कोणता आहे तो आपल्याला सांगायचा आहे. तर तो आहे prions. Right answer option four, prions. Okay, prions हे प्रथिनजन्य आणि अतिशय उष्ण उष्णतारोधक घटक आहे हे. ओके, हा सर्वसामान्य निर्जंतुकीकरण पद्धतीने नष्ट होत नाही, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, Endoscope is sterilized by, endoscope निर्जंतुकीकरणासाठी कोणता पदार्थ वापरतात? तर तो पदार्थ आहे glutaraldehyde. Okay, right answer option एक, ग्लुटाराल्डिहाइड. ओके, पहा, जे एंडोस्कोप आहे ते एंडोस्कोप हे उष्णतेस संवेदनशील असतात, म्हणून त्यांना ऑटोक्लेव करता येत नाही. ओके, आणि जे ग्लुटाराल्डिहाइड आहे ते ग्लुटाराल्डिहाइड टू पर्सेंट हा उच्चस्तरीय निर्जंतुकीकरणासाठी वापरला जाणारा एक रसायन आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Recommended transport medium for stool specimen suspected to contain Vibrio cholerae. आता कॉलराचा संशय असलेल्या विष्ठा नमुन्यासाठी सुचवलेले ट्रान्सपोर्ट माध्यम आपल्याला सांगायचं आहे, तर ते आहे buffered glycerol. Right answer option one, buffered glycerol saline medium. Okay, तर पहा, विब्रिओ कॉलरी याचा जो नमुना आहे त्या नमुन्याच्या वाहतुकीसाठी buffered glycerol saline medium B G S हे माध्यम योग्य ठरतं, कारण ते बॅक्टेरियाची वाढ टिकवून ठेवतं आणि इतर जीवाणूंची वाढ थांबवतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, Which of the following factor does not affect microbial growth? पहा, सूक्ष्म जंतूंच्या वाढीवर परिणाम न करणारा घटक कोणता आहे ते सांगायचंय, तर तो घटक आहे darkness. Right answer option third, darkness. सूक्ष्म जंतूंना वाढीसाठी ओलावा, अन्नद्रव्य आणि तापमानाची गरज असते. अंधार याचा फारसा परिणाम होत नाही. समोरचा प्रश्न, Agar concentration required to prepare nutrient agar. पहा, न्यूट्रिएंट अगर तयार करण्यासाठी आवश्यक अगरचे प्रमाण किती आहे, तर ते आहे one to two percent. Right answer option first, one to two percent. Okay, nutrient agar तयार करताना एक पॉईंट पाच पर्सेंट अगर वापरले जातं, जे एक ते दोन टक्के दरम्यान येतं. ओके, आणि हे योग्य जेली सारखं होणं गरजेचं असतं आणि योग्य घनता मिळवण्यासाठी गरजेचं असतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, M R S A is mediated due to. M R S A चा प्रसार कोणामुळे होतो? M R S A, M R S A म्हणजेच काय, तर मिथिसिलिन रेजिस्टंट स्टॅफिलोकोकस औरस म्हणजेच M R S A. Okay, तर एम आर एस ए मधील प्रतिकारशक्ती एम ई सी ए या जीनमुळे होते, जी जीवाणूंच्या क्रोमोझोम मध्ये असतो, म्हणून राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, क्रोमोझोम. ओके, क्रोमोझोम मध्ये असतो हे लक्षात घ्या, म्हणून राईट आन्सर आहे ऑप्शन दोन. त्यानंतर समोरचा प्रश्न, All of the following are vector borne disease except, म्हणजे खालीलपैकी सर्व आजार वेक्टर बोर्न आहेत, फक्त कोणता नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर यामध्ये रुबेला हा वेक्टर बोर्न नाही. राईट आन्सर ऑप्शन तीन, रुबेला. ओके, आता रुबेला कसला आहे? Rubella is a viral disease. Rubella is a viral disease. हा वेक्टर बोर्न आहे का? तर नाहीये. रुबेला हा श्वसन मार्गाने पसरणारा विषाणूजन्य आजार आहे. यामध्ये माशा, डास वगैरे वेक्टरचा संबंध नाहीये. ओके, ड्रॉपलेट्स किंवा माशा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Primary immune response, the correct statement is. प्राथमिक रोग प्रतिकारक प्रतिसादाबद्दल योग्य विधान कोणतं आहे ते सांगायचं आहे. तर ते आहे slow and sluggish. Right answer option four, slow and sluggish. Okay, primary immune response is slow and involve production of I G M first with lag phase before antibody production. म्हणजेच काय, तर प्राथमिक रोग प्रतिकारक प्रतिसाद हळू गतीनं होतो व त्यात सुरुवात सुरुवातीस काय असतंय, आयजीएम तयार होतं आणि काही दिवसांचा कालावधी गेल्यावर त्यात I A G phase असतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which infectious agents can be transmitted through blood transfusion? म्हणजे रक्त संक्रमणाने कोणते संसर्गजन्य घटक संक्रमित होऊ शकतात ते आपल्याला सांगायचंय. तर त्यामध्ये एच आय व्ही आहे, त्यानंतर ट्रेपोनेमा पॅलिडम आहे, त्यानंतर टोक्झोप्लाझ्मा गॉडी आहे. ओके, म्हणजेच right answer option four, all of the above. Okay, म्हणजे एच आय व्ही, ट्रेपोनेमा पॅलिडम आणि टोक्झोप्लाझ्मा हे सर्व रक्ताद्वारे संक्रमित होऊ शकतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which one of the following is a post streptococcal sequelae? Okay, खालीलपैकी कोणता स्ट्रेप्टोकोकल संसर्गानंतरचा परिणाम आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते आहे acute rheumatic fever. Right answer option एक, ॲक्यूट र्युमॅटिक फिवर. ओके, तर स्ट्रेप्टोकोकल हा जो आहे तो घशातील संसर्ग आणि घशातील संसर्गानंतर जर उपचार न झाल्यास ॲक्यूट र्युमॅटिक फिवर होऊ शकतो. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, A positive tuberculin test is indicated by induration of. T B साठी वापरल्या जाणाऱ्या ट्युबरकुलिन टेस्ट मध्ये किती सूज आल्यास ती पॉझिटिव्ह धरतात? तर दहा एम एम पेक्षा जास्त. राईट आन्सर ऑप्शन तीन. ओके, ट्युबरकुलिन चाचणीत दहा मिमी पेक्षा अधिक सूज दिसल्यास ती टीबी पॉझिटिव्ह समजली जाते. त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, diagnostic test use for typhoid fever, टायफॉइडची निदान चाचणी कोणती आहे? तर ती आहे Widal test. Right answer option four, Widal test. Okay, तर विडाल टेस्ट मध्ये टायफॉइड संसर्गग्रस्त व्यक्तीच्या रक्तातील टीओ आणि टीएच अँटीबॉडीज शोधले जातात. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पहा, bacterial structure involved in respiration is, श्वसन प्रक्रियेमध्ये सहभागी असलेली बॅक्टेरियाची रचना कोणती आहे ते आपल्याला सांगायची. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, which of the following is most resistant to sterilization, यापैकी कोणता सर्वात निर्जंतुकीकरण प्रतिरोधक घटक आहे? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर यायलाच हवं तुम्हाला, आन्सर तुम्हाला कमेंट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण जेवढे जास्त एमसीक्यू सॉल्व्हिंग प्रॅक्टिस करतो मित्रांनो, एमसीक्यू सॉल्व्हिंग प्रॅक्टिस, तेवढा आपल्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा जास्त होतो, हे लक्षात घ्या. आणि त्याच तुमच्या प्रॅक्टिससाठी आपण एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स मिळणार आहेत आणि हा जो रिझल्ट आहे तुमचा तो टेक्निकल क्वेश्चन्स वर डिपेंड करतोय मित्रांनो. जेवढा तुमचा टेक्निकल क्वेश्चन्स वर जास्त पकड आहे तेवढा तुम्ही रिझल्टच्या आणखीन जवळ आहात. त्यामुळे टेक्निकल क्वेश्चनचा चांगला अभ्यास करा आणि हा एक हजार टेक्निकल क्वेश्चनचा प्रश्नसंच आहे तो त्यासाठी रामबाण उपाय आहे. त्यामुळे आत्ताच तो प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्न संच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच हा या कॉन्टॅक्टवर या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि हा प्रश्न संच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅबोरेटरी असिस्टंट आणि लॅबोरेटरी टेक्निशियन हे पद आहे या पदासाठी आवश्यक असणारे पीवायक्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण टीसीएस पॅटर्न नुसार पाहिलेले आहेत. हे सर्व टीसीएस पीवायक्यू आहेत, हे सर्व टीसीएस प्रीव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.